नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भाऊ बहिणींनो, लय डोकं आज म्हणजे माझं दुखतंय. आज काय मला जास्त बोलू वाटलं नाही, त्याच्यामुळे मी काय व्हिडिओ काढला नाही. तुम्हाला सांगते, सकाळी मी व्हिडिओ टाकलेला तर तुम्ही बघितलाच असाल. त्याच्यावर बऱ्याच भाऊ बहिणींनी म्हणजे अशी कमेंट केलेल्या आहेत त्या की पूनमताई पोलीस कंप्लेंट करा, पोलीस कंप्लेंट करा. पोलीस कंप्लेंट काय मी केलेली नाही अजून भाऊ बहिणींनो, तुम्हाला सांगते. कारण की माझ्या हातापायात ताकदच नाही राहिली की मी गाडीवर जाईन इतकी. आधीच मला दवाखाना चालू आहे तो, रोज गोळ्या औषधं खावी लागते ते मला ढिगाने. आणि त्याच्यात विषय असा आहे की माझी म्हणजे इतकी बीपी वाढतो का काय होतोय माहीत नाही मला बरं का, कारण की मी चेक नाही केला, मी दवाखान्यात बी नाही गेलेली. पण माझी पूर्णपणे हातापायातून म्हणजे पूर्ण डोक्यापासून ते पार असं शांत होतं, म्हणजे माझं बोलण्याची स्थितीसुद्धा बंद होते, इतकं हायपर होती, म्हणजे इतकं बेकार अवस्था होती माझी. तर आता नवरा तर गेला तुमचा, दाजी तर गेलं कामाला, आणि रडून आणि पडून तर माझ्या जीवाला त्रास होतोय, काय सांगायचं तुम्हाला. आणि हे आताच नाही बरं का भावा बहिणींनो, हे पहिल्यापासून आहे माझ्याबरोबर, असंच घडतं. आता ज्यांना माहिती नव्हतं, म्हणजे ज्या भावा बहिणीला माहिती नाही, ती प्रत्येक वेळेस त्या लोकांसाठी मला भरपूर वेळा त्यांनी बोलायची. आणि कसं आहे माहिती आहे का, काय गोष्टी आता तुम्ही सांगा, मलाच मारायला लागल्यावर म्हणजे तीन तीन आणि चार चार माणसं माझ्याच अंगावर जर पडली तर मी काय कोणाला शूटिंग आणि हिन करून दाखवणार आहे. राहिला विषय तर नवऱ्याचा, तर नवऱ्याला बघितला तुम्ही, त्याच्या भावाने आवळला होता, त्याच्या बापाने सुद्धा मारलंय, त्याच्या बापाने ती म्हातारा बघितलं ना तुम्ही. अहो आता तुम्हाला सांगते, ज्यावेळेस मागच्या टायमाला भावा बहिणींनो भांडणं झालती ना, आई दवाखान्यात होती त्या टायमाला बघा मी सांगितलं, रडलेली होती मी, लाईव्ह घेतलं होतं. कारण की माझं जीवन कसं आहे माहिती आहे का, मी भरपूर पद्धतीनं असं कष्ट करून सुखी करण्याचा प्रयत्न करते, माझ्या लेकरांना प्रत्येक सुख देण्याचा प्रयत्न करते, पण माझ्या नशिबात काय लिहिलंय देवाने काय माहिती नाही. मला आहे ना आपल्या माणसांपासूनच भरपूर त्रास आहे हो. तरी सोशल मीडियाच्या माध्यमातून मी एक आपुलकीच्या नात्यानं प्रत्येक माझं सुखदुःख माझं सांगत असते, कारण की माझ्यापाशी पर्यायच उरत नाही हो कुणाला माझं दुःख सांगू म्हणून. लेकरांना सुद्धा मी सांगू शकत नाही हो, ती बघते ती माझी लेकरं, तुम्ही तर बघितलंय, लेकरं तर बघतात माझी.
मला एवढा त्रास होतो ना भावा बहिणींनो, जास्त जास्त मला मानसिक त्रास भरपूर आहे व. आणि त्याच्यात सोशल मीडियावरल्या काही लोकांचा त्रास झाल्यावर मला अजून टेन्शन येतं. असं वाटतं की बाबा आपण कुठं नाही कुठं आपलं सुखदुःख सांगतो, कुठं नाही कुठं आपलं मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि तिथं बी लोक आपल्याला असे त्रास देतात. म्हणजे आपल्या माणसासारखंच तिथं बी, म्हणजे कुठं बी अशी माणसं भेटते ती, हे तर कळायला लागलं हो मला. आणि कसं आहे माहिती आहे का भावा बहिणीनं, पहिल्यापासून मी हो त्रास सहन करते या ह्या लोकांचा. पण आता आहे ना, मी पहिली म्हणजे बोलत पण नव्हती कोणाला. मी आता आहे ना खंबीरपणे सगळ्याला उत्तरं देते, तोंड देते, शिव्या देते, त्यांच्या शब्दाला शब्द देते. त्याच्यामुळं आहे ना तुम्हाला सांगते, नाही तर मला यांनी इथं कधीच राहू दिले नसतं, कधीच राहू दिलं नसतं. हां, तो सासरा आहे ना, सासरा, सासऱ्याने सुद्धा बघितलं ना तुम्ही कसं मारलं. अहो, ज्या टायमाला मागच्या वेळेस मी ज्या साईडला डोक्यावर पडली ना, ह्या साईडला माझ्या मार लागलेला आहे डोक्याला. अजून मी दवाखान्यात काही गेली नाही, त्याच्यावर मी MRI हे काय करत नाही. कारण की तुम्ही सांगा, एकतर माझ्या जीवाला एवढं टेन्शन आहे, लेकरा बाळांचा भार, त्यांचं शिक्षण पाणी करू करू मी वैतागून गेली. दवाखान्याचा पण खर्च आहे व्हायलाच मी, आणि त्याच्यात परत स्वतःवर खर्च करत बसायचं. हे असे लोक येऊन त्रास देऊन जातात, तो त्रास आपल्याला, आणि परत दवाखान्याला खर्च आपल्यालाच करायचा आहे, काय कोण देणार नाही आपल्याला. मी किती माझं दुखलं खुपलं तरी दुर्लक्ष करते. ह्या लोकांनी मला पहिल्यापासून असा त्रास दिलेला, मानसिक टॉर्चर केलेलं आहे पहिल्यापासून, भरपूर असं मानसिक टॉर्चर केलेलं आहे. तरी पण मी सगळ्या गोष्टी सहन करते आणि माझे मी जे माझं काम चालू आहे ते माझ्या कामावर फोकस टाकून माझं काम मी करत राहते, म्हणजे माझ्या लेकरा बाळांच्या तोंडाकडे बघून. आणि आज ही लोक तुम्हाला सांगते मला एवढा त्रास देते ती. आणि ज्या मागच्या टायमाला ज्या साईडला डोक्या मी पडली होती ना, त्या साईडला त्या सासरा म्हणणाऱ्याने ना नुसत्या बुक्या घातल्या त्या माझ्या डोक्यात. माझं एवढं डोकं दुखतंय ना, तुम्हाला सांगते. मागच्या वेळेस बघितलं तुम्ही, मी रातभर रडत होती, दवाखान्यात सुद्धा नाही गेली मी. दुसऱ्या दिवशी डॉक्टर घरी बोलवून घेतला आणि सलाईन लावलं आणि तेवढ्यापुरतं बरं केलं. तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनो, कुणाला सांगावं आणि कुणाला नाही सांगावं असं वाटतं. एक एक दिवस वाटतं की हे जीवनच नको, कारण की आजपर्यंत मी भरपूर प्रयत्न केलाय. मी कधी कुणाला आहे ना, कधी कुणावर करून बसली नाही की ह्या माणसाने मला द्यावं, त्या माणसाने द्यावं. मी स्वतः प्रयत्न केल्या. माझ्या जीवनात पुढं पाऊल टाकण्यासाठी मी माझ्या लेकरा बाळांना सुख, कारण की आपलं जे झालं ते आपल्या लेकरांचं नको व्हायला, ह्या दृष्टिकोनातून मी प्रत्येक वेळेस असं आपलं पुढं जाण्यासाठी भरपूर प्रयत्न करते, कष्ट करते. मी तुम्हाला सांगते भाऊ बहिणींनो, एवढा हे लोक मला मानसिक त्रास देते ती, तरी पण मी स्वतःला कामात घालते. हे काय यांचा असा त्रास सहन करायचा. आता आता एक सोशल मीडियाच्या माध्यमातून दाखवलं, ह्याच्या आधी काय माझ्यापाशी सोशल मीडिया नव्हती दाखवायला, किंवा मोबाईल नव्हता किंवा काय नव्हतं. मी तुम्हाला सांगते, त्या सासऱ्यानी मला काट्या फिरू फिरू, ती त्याच्या हातातली ती जाड काठी होती ना, ती फिरू फिरू माझ्या पाठ ह्याच्यात टाकलेली आहे. मग तुम्ही सांगा, माझ्या जर डोक्यात कुठं लागली असती ती काठी, माझ्या डोक्यात बुक्या घातल्या त्या. आणि त्यो तीच सासरा आहे, ज्या वेळेस आहे ना ती पडला होता ना, त्यावेळेस त्याला आहे ना स्वतःची पुढची आहे ना जी तो आता जी भांडाय आलेला होता ना, त्याने सुद्धा दवाखान्यात नेलं नाही का त्याच्या लेकीनं नेलं नाही का. ह्या ह्या लोक तर तुम्ही तर बघताय मागं घरीच होता. तर तुम्हाला सांगते, मी पैसे स्वतः देऊन त्याला दवाखान्यात नेला. नवरा तिथं 8-10 दिवस त्याची सेवा कराय तिथं, त्याचं हागणं मुतणं काढायला तिथं ते जाऊ दे, ते त्यांचा लेकच आहे की त्याचं कर्तव्य आहे, मी म्हणते ती केलं. पण तुम्हाला सांगते, आणि तीच म्हातारा आज नीट होऊन मला हाणतोय. मग विचार करा, माझं प्रत्येक वेळेस भाऊ बहिणींनो हीच झालेलं आहे. मी प्रत्येकाला आहे ना त्याच्या दुःखात साथ दिली. मी प्रत्येकाला, अहो माझी आधी तर परिस्थिती पण नव्हती, मी एवढी माझ्या घरात लेकरं बाळ उपाशी ठेवायची, पण ह्या प्रत्येकाला आहे ना पैसा पाणी दिलेला आहे ह्यांच्या टायमाला. पण ह्यांनी आहे ना कसं आहे माहिती आहे का, ती काय असेल ते असो. आणि मला भाऊ बहिणीनं तुम्हाला खोटं ना सांगत, मला देवाने अशी वेळ नाही येऊ दिली की मी कोणाला मागावं म्हणून. हाय ना, मला वाटतं की बाबा देवाने आपल्याला दिलंय ना, चला त्याच्या टायमाला आपण देऊ, म्हणून मी आहे ना प्रत्येकाला दिलेलं आहे. पण आहे ना तुम्हाला सांगते, माझ्या मग मला राग येतो हो काही माझ्या बरोबर असं घडतं. मी कुणासाठी किती करा काही फायदा नाही. आणि ती जाव म्हणणारी आहे ना ती बुट्टी नार बुट्टी, ती बुट्ट्या नारीनं सुद्धा लाता घातल्यात मला ज्यावेळेस सासऱ्याने मारल्या. बरं मी काय म्हणते, त्याचं लेक दोन्ही बी होतं. ज्यावेळेस मी दगड घेऊन दिराकडे पडली, माझ्या नवऱ्याला त्याने आवळून धरला, त्यावेळेस त्याने मला मारलं का तर मी त्याच्या अंगावर दगडी घेऊन पळाली म्हणून. त्या सासऱ्याने मारलं. मग आता तुम्ही सांगा, त्या म्हाताऱ्या माणसाला मी मारायची का? आणि दीर काय करतो माहितीये का, त्या दोघांना मोहर घालतोय, त्या सासू म्हणणार निरा आणि सासऱ्याला. आणि ह्यांच्या तर पहिल्यापासूनच मी डोळ्यात खुपती हो.
पहिल्यापासूनच माझ्या जिंदगीचं तीच आहे. ह्यांनी माझं लय हाल केलेत आहे पहिलं. नवरा पहिला, आता एक जाऊ द्या, नवरा ऐकतोय म्हणून, साथ देतोय म्हणून. पहिला ह्यांचं ऐकून सुद्धा त्यांनी मला मारलेलं आहे. पहिला नवऱ्याचा बी त्रास म्या भरपूर काढलाय आणि त्याच माणसात राहून आज नांदून परपंच करते. माझी लेकरं लहानाची मोठी कशी कशी केली माझ्या जीवाला माहिती. ह्यांच्या मानसिक त्रास सहन करून माझ्या जीवाला माहिती मी टेन्शन किती, यांचा त्रास किती काढलाय. बाळातीन सुद्धा ह्यांनी मला म्हणजे मी बाळातीन होती ह्याचा सुद्धा कधी त्यांनी माझा विचार केला नाही. बाळातपणा सुद्धा त्यांनी माझा तेवढा हाल केलेला आहे. पण ती कसं असतं माहितीये का, वरचा बघणार असतो ते एक ना एक दिवस त्याची कशी असती, देवाचे काय म्हणतात का नाही, देवाची शिक्षा ही माणसाच्या शिक्षेपेक्षा भयानक असते. आज मला बऱ्याच भावा बहिणींनी कमेंट केल्यात, पूनमताई पोलीस स्टेशनला जा, केस करा. मी काय अजून गेली नाही भावा बहिणीनं पोलीस स्टेशनला. आमच्या गावातला सरपंच म्हणला होता, म्हणजे जाऊ नका मी येतो म्हणला. बघू आता सरपंच काय म्हणतात त्याच्यावर डिसिजन घेते मी. कारण की ह्यांनी पहिल्यापासून असंच आता, अहो मी परपंचासाठी केलेली कोंबडी सुद्धा ह्यांना कधी खपली नाही. हं? तुम्ही बघताय भाऊ बहिणीनो, ज्यावेळेस मी नवीन युट्यूबर होती त्यावेळेस तुम्हाला मी सगळं लोकेशन इथलं दाखवलेलं आहे. काय होतं हो इथं? अहो आम्ही दोघा नवरा बायकोनी टिकाव खोरं हातात घेऊन सगळं एकसारखं जागा केली, एवढं पैसे पाणी घालून सगळं एकसारखं केलंय, काही नव्हतं इथं. आणि राहिली गोष्ट तर त्या दिराची, इतका बेकार माणूस आहे ना, ज्यावेळेस आपला जुना बंगला होता ना त्याच्यात सुद्धा म्हणायचा माझा निम्मा हिस्सा आहे आणि माझा निम्मा हिस्सा दे. आता तुम्ही सांगा, आम्ही कष्टाने ती जुना बंगला पण बांधला होता, त्याच्यात सुद्धा हिस्सा मागत होता. असा महाग भांडणं झालते तेव्हा काय सोशल मीडिया ही नव्हती. आता एक सोशल मीडियाच्या ती बी, आता तुम्ही सांगा मला मारायला लागल्यावर मी कसं व्हिडिओ काढणार आहे? ती माझी पोरगी होती ती बी ती अपूर्वा, नाही तर बाकीच्या माझ्या माझ्या पुरी पण एवढ्या ही नाही तर हो, कुणाला अशा बोलत नाही त्या, कुणी काय बोललं तरी सहन करते ते. आणि भांडणाचं कारण बी का सांगते की तुम्हाला काय होतं. आता शिवण्याने 5 रुपये गिळायला तर तुम्हाला माहिती आहे भाऊ बहिणींनो, मी लाईव्हला पण दाखवलं होतं शिवण्याने 5 रुपये गिळल्यात म्हणून. तर शिवण्याला काय टॉयलेटमध्ये संडासला बसू देत नाही, तिला बाहेरच लावते मी संडासला. आणि तिच्याबरोबर मी काय जात नाही. आता माझी तब्येत बरोबर नसते, मी आता घरीच असते ना, मग तिला सांगत असती म्हणजे चेक करून बघत जा, म्हणजे शिवण्याला. ही आता पुरी पण शाळेत ही जातात ना, मग ती टॉयलेटला गेली, ती संडासला गेली होती ती. आणि संडासला गेली होती कुठं, तिकडं महाग लय म्हणजे पटा डगर आहे एक, आणि तिकडं, आणि तिला ह्याने दम टाकला ह्या दिराने की तुझ्या तिथं जाऊन बस संडा हागायला, आमच्या इथं बसायची कारण नाही. मग ती पोरगी रडत आली घरी. आता मला माहित नव्हतं ती का रडते. मी म्हणलं म्हणजे आता मी ती संडासवरनं आली की तिला विचारत असती, पडलं का शिवण्या पैसे? तर शिवण्या मला म्हणली सांगत असते नाही पडलं मम्मी म्हणून. तर आज रडत आली. मला वाटलं की हिला म्हणजे पैसे पडलं नाही म्हणूनच पोरगी रडते का काय काय ना. तर मी म्हणलं काय झालं शिवण्या, का रडती? तर मला म्हणले, मला अशी करायची आणि ती भेत्यात पण सांगाय त्यांच्या भेबेनी. पुरी माझ्या आहे ना, ही जर काय म्हणली ना तर सांगाय सुद्धा भेते त्या. माझ्या पुरीला सुद्धा ती बुट्टीनार काय म्हणती माहितीये का, पुरी सुद्धा लय निमताळे आहे त्या. म्हणजे तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनं, ज्यावेळेस ती अपूर्वा माझी किती 17-18 महिन्याची होती ना, एवढं टॉर्चर केलंय ना माझ्या लेकराला. तर का तर तिला 12-13 वर्षातनं तिला जाव म्हणणार नीला लेकरू झालं. किती 12-13 वर्षातनं. तर तुम्हाला सांगती ती पोरग आहे ना, तिला मारायचं हाणायचं ती पोरग. आता लहान लेकराला काय त्याला काय कळतंय, पण आईबापाचं दापायचं कर्तव्य आहे ना. तर तिला हाणायचं मारायचं चावायचं. तरी आणि आम्ही बोलाय गेलो की हो का असे भांडणं करायचे आमच्याकडे, आम्हाला बोलू देत नव्हती. आणि लय दिवसातनं झालं तर लय कौतिक वाटायचं, त्यांना हसू यायचं माझ्या लेकरांना. त्यांनी त्या बारके त्या लेकरांनी त्यांच्या टॉर्चर केल्यावर त्रास दिल्यावर त्यांना हसू यायचं. माझ्या पुरीच्या डोक्यात अशी उलातणीच्या कुची उलातणी हाणलेली. त्या अपूर्वाच्या खुना दाखवते तुम्हाला, इकडे ये ग अपूर्वा. तिला लहानपणी आहे ना त्या बारक्या पोराकुंड किती टॉर्चर केलेलं आहे त्या लोकांनी. हा, आणि आपण बोलायला गेले की आपल्याला भांडणं करायची. हो का, ही तिची जी आहे ना खाली बघ, ही तिच्या कपाळाला खून दिसते का? हो का, ही जवळून बघा. हो का, ही त्या पोराने मारलेली आहे ही. तिला आहे ना अशा कुचीच्या दगडावर ढकलून दिलं, तिच्या पोटाला असं रवकं तोडायचं, तिचा चावायचं आणि ती रडत यायची. आणि ती किती रडली तरी, कारण की आपले बोलायचं असं म्हणजे हीच येत नव्हतं ना आपण. म्हणजे ही माणसं नवऱ्याचा पण त्या वेळेस आहे ना, नवऱ्याला सांगायला गेलं की नवरा आपल्याला दांडा दुडपा करून गप बसवायचा. त्याच्यामुळे मी कुणाला नव्हती बोलत भाऊ बहिणीनं. मी माझ्या लेकरांना झालेला टॉर्चर सुद्धा सहन केलेला आहे, पण मला लय राग यायचा. मला ह्या लोकांनी एवढं कठोर बनवलं. तुम्हाला सांगते, मला पावला गणित यांनी ठेस दिलेली, पावला गणित. माझ्या लेकरांना पण माझ्यासमोर त्रास झाल्या होत होता, पण मी काय करू शकत नव्हते. एवढा त्रास दिलेला या लोकांनी मला. माझ्या पोरींना हाणलं मारलं तरी मी बोलायचं नाही, का तर त्यांची पोरं माझ्या पोरी. कसं आहे ना, माझी जिंदगी बघा, मी तर बघती, मी जास्त कुणाच्यात नसती, पण मी जास्त करून माझं स्वतःचं घर, माझे लेकरं बाळ मी जास्त आहे ना. तुम्हाला सांगते, ह्या लोकांच्यात मी नसते. मला माहिती आहे मी भोगलेलं आहे ते ह्या लोकांच्यात दिवस. मला ह्यांचा हर एक क्षण आठवतो, माझ्या काळजात अगदी घर करून राहिलाय प्रत्येक क्षण.
ह्यांनी केलेल्या वेदना सगळ्या माझ्या आहेत त्या. सगळ्यांचं मी सगळं इथं ठेवलंय. आणि एक एक दिवस मला भरपूर त्रास देत होती आणि ही अजून सुद्धा तुम्हाला सांगते, त्रास देतात मला, राहू नको म्हणते तिथं. आणि भाऊ बहिणींनो, माझं असं झालंय की मी आहे ना भरपूर हो का, देवाने ती म्हण आहे माणसाची, माणसाने साथ सोडली तरी चालेल, देवाने साथ सोडली नाही पाहिजे. माझी देवाने, माझ्या भोलेनाथाने कधीच साथ सोडली नाही. मला आहे ना जिथं जाईल तिथं मला भरपूर यश दिलेलं आहे. मी तिथं स्वतःची प्रगतीच करून दाखवली जिथं बी जाईल तिथं. पण मला लोक हो का अशीच भेटले जिथं जाईल तिथं. मी माझ्या जीवनात काय बदल प्रगती केली की तुम्हाला सांगते, लोक आहेत ना मला आहे ना म्हणजे त्रास द्यायला चालूच होत्यात हो. भरपूर तुम्हाला सांगते, भरपूर ह्यांच्यापासून त्रास काढलेला आहे पहिला पण, आणि अजून बी काढतीच. तरी पण मी आहे ना तुम्हाला सांगते, आता मागच्या वेळेस भांडणं झालती, मागच्या वेळेस पण काय दाखवलं नव्हतं हो मी. मलाच हाणल्या. मी मागच्या वेळेस एक तास गप पडली होती, एक तास, एक दीड तास माझा आवाज पूर्णपणे बंद बंद झालता. माझी बोलण्याची कॅपॅसिटी संपते. माझं ह्यांना टक्कर द्यायची म्हणलं ना, ह्यांना बडबड करायची म्हणलं ना, एकतर हो का माझ्या अंगात नाही अवसान, कारण की मी ऑलरेडी दुखण्यात आहे आधीच, स्वतःच मी दुखण्यात आहे. मला दवाखाना चालू आहे इथं, मला कितीतरी पैसे खर्च करावं लागतात दवाखान्याला. आणि ह्यांना बोलायचं म्हणलं तरी माझं आहे ना पूर्ण शरीर माझं बंद पडतंय. मला यांना तरी यांना टक्कर देऊन मी अजूनपर्यंत इथं राहिले, नाही तर ह्यांनी आहे ना माझ्या माघारी तर माझ्या लेकरांचं तर जगणंच होऊ देणार नाहीत हे लोक. हां, कारण की मी असताना जर माझ्या लेकरांना एवढा दमदाटी आणि हिन करतात, मग माझ्या माघारी विचार करा, माझ्या माघारी माझ्या लेकरांना जगू देतील का? त्यांचा बाप तर गेला कामावर. हां, मी कंप्लेंट नाही केली अजून भाऊ बहिणींना. तर सगळ्या भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की पूनम ताई कंप्लेंट करा, कंप्लेंट करा. पण मी पोलीस स्टेशन ही म्हणजे जास्त ह्याच्यात म्हणजे ही करत नाही. असं वाटतं की आपलं जे काय म्हणतात, आपण जे काम करतोय ना ह्याच्यावर दुर्लक्ष होऊन दुसरीकडंच आपलं लक्ष केंद्रित होतं. त्याच्यामुळं मी आहे ना पहिल्यापासून ह्यांचा भरपूर त्रास काढला, पण मी ह्या पोलीस कंप्लेंट ही केले नाही. महागच नवऱ्यावर केली, ती बी मी महागारी घेतली, ती बी हाणायचा त्यांच्यात गेला की हो का अशी मला माझ्या विरुद्ध असं. आणि ती खाया प्यायला तर घालत नाही, तिची आई म्हणणारी आणि त्याची तर कधी त्याला तुकडा घालत नाही. पण ह्यो हिथून मायापासून भाकरी खायचा नवरा आणि म्हणायचा आईने घातली, जाऊन द्या.
पण तुम्हाला सांगते, ह्यांनी मला भरपूर असा त्रास दिलाय. सासऱ्याने, सासरा म्हणणारा तो तर त्याच्या डोळ्यात सुद्धा जखम झाली होती भाऊ बहिणीनं, तर डोळ्याच्या दवाखान्यात नेऊन सुद्धा त्याला नीट केला. हा, ह्याच्या पोटच्या लेकरांनी ह्याला नाही केलं ना, आज त्योच मला हाणतोय, त्योच सासरा. आज नाही तो पहिल्यांदा बी त्यांनी असाच हात धुवून घेतलेला आहे. प्रत्येक वेळेस आहे ना ह्यांनी म्हणजे असं अत्याचारच केलेला इथं माझ्यावर. आणि गळ्यात माळ आहे इथं भाऊ बहिणी, दीर म्हणणाराच्या नाही पण ह्या सासू सासऱ्याच्या गळ्यात माळ आहे इथं. मग विचार करा, देवाच्या नावाखाली पाप केल्यावर त्याला देव कोणती शिक्षा देईल? हा, देवाच्या नावाखाली जो माणूस पाप करतो त्याला कोणती शिक्षा? हा.